हिंदीच्या मुद्द्यावर मोर्चाची वेळच येऊ नये असा सरकारचा प्रयत्न, rajthackeray उद्धव ठाकरेंच्या मोर्चाबाबत अजित पवारांचं पुण्यात मोठं वक्तव्य. महाराष्ट्रातील शाळांमध्ये पहिलीपासून हिंदी भाषा सक्तीची करण्याच्या निर्णयाला सध्या राज्यभरातून तीव्र विरोध होतो आहे. या पार्श्वभूमीवर आता हिंदी विरुद्ध मराठी असा मोठा वाद उफाळून येतो आहे. शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष rajthackeray यांनी या विरोधात आक्रमक भूमिका घेतली असून येत्या 5 जुलैला मुंबईत भव्य मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या मोर्चाच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी मोठं वक्तव्य केलेलं आहे. हिंदीच्या मुद्द्यावर मोर्चाची वेळ येऊ नये असा आमचा प्रयत्न असल्याचं मोठं वक्तव्य उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी पुण्यात केलंय. तर चर्चेतून चांगला मार्ग निघू शकतो असं देखील ajitpawar यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे महायुती सरकार ठाकरे बंधूंच्या मोर्चापूर्वीच हिंदी संबंधी काही निर्णय घेणार का असा सवाल आता उपस्थित होतो आहे. ajitpawar यांनी पुढे म्हटलंय की मी माझी भूमिका मांडलेली आहे. आज आमची कॅबिनेट असते, तिथे त्यावर आम्ही चर्चा करू. प्रत्येक पालकांना आपल्या मुलांना शिकता यावं असं वाटत असतं आणि मराठी ही आपली मातृभाषा आहे. इंग्रजी माध्यमांच्या शाळांना सुद्धा आपण मराठी अनिवार्य केली आहे. आता दुसऱ्या मुद्द्यावरून वेगवेगळे मतप्रवाह आहेत, प्रत्येकजण आपली भूमिका मांडतो आहे. पहिलीमध्ये शिकणाऱ्यांना इंग्रजी आणि मराठी शिक्षण द्यावं आणि पाचवीपासून हिंदी सुरू करावी. जे मराठीमध्ये लिहायला वाचायला शिकलो त्याला हिंदीसुद्धा लिहिता वाचता येतं. मराठी शिकलं की हिंदी पण येतं, लिपी तीच आहे. विद्यार्थी पाचवीपासून पण हिंदी शिकू शकतो असंही त्यांनी म्हटलेलं आहे.
होतं. नंतर सारथीच्याबद्दल मराठी, हिंदी, इंग्रजी अशा तीन भाषेमध्ये पुस्तक काळे म्हणून लेखक आहे त्यांनी तयार केलेलं आहे, त्याचं एक प्रकाशन होतं आणि इतर काही बाबी होत्या, त्यांना काही माझ्याशी बोलायचं होतं. तर या सगळ्याच्या संदर्भात मी सकाळी 7:45ला आलेलो होतो. आता कार्यक्रम संपलाय, तर मी निघालेलो आहे.
दादा, हिंदी हिंदी भाषेवरनं वाद जो होतोय
पुणे रेल्वे स्टेशनच्या संदर्भात ठिकठिकाणी वेगळ्या वेगळ्या स्तरातनं मागण्या होताना
हे कोणीतरी विचारणार आहे.
दादा, हिंदी भाषेवरनं जो वाद होतोय सुरू, 5 तारखेला मोर्चा देखील काढणार आहात, तुमची भूमिका काय असणार सरकार म्हणून?
त्या संदर्भामध्ये मी सातत्याने माझी भूमिका मांडली. आज पण आम्ही त्याच्याबद्दल, आज आमची कॅबिनेट असते, आज प्रेस असते, आज चहापानाचा कार्यक्रम असतो, दुपारी मी कुठल्याही परिस्थितीमध्ये मुंबईला पोहोचायचा प्रयत्न करणार आहे, त्यावेळेस पण आम्ही चर्चा करू. या संदर्भामध्ये मी पुन्हा पुन्हा तेच की बाबा, जे शेवटी सगळ्या त्या पालकांना आपल्या मुलाला मुलीला कुठली भाषा यावी हे वाटत असतं, शिकावं वाटत असतं, तरी देखील मराठी तुमची माझी मातृभाषा आहे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाला जरी ते बाहेरनं आलेले असेल कामाधंद्याच्या, नोकरीच्या, व्यवसायाच्या निमित्तानं, तरी देखील त्यांच्या मुलांनी इथं आल्यानंतर इथं जर शिक्षण घेत असेल तर त्यांना मराठी मातृभाषा पहिलीपासून आली पाहिजे. म्हणूनच आपण इंग्रजी माध्यमांना पण मराठी भाषा ही कंपल्सरी केलेली आहे आणि तोच आपला त्याच्या पाठीमागचा दृष्टिकोन आहे. कारण प्रत्येकाला आपल्या मातृभाषेवर अपार प्रेम आहे, अपार श्रद्धा आहे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी मधल्या काळामध्ये मराठीला अभिजात भाषेचा दर्जा पण मिळवून दिला. खूप वर्षाचा आपल्या सगळ्यांची मागणी होती, ती पण मागणी पूर्ण करण्याचं काम NDAच्या सरकारने केलेलं आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. आता इथून हा जो जो दुसरा मुद्दा आला आहे त्याच्यात वेगवेगळ्या प्रकारचे मतप्रवाह आहेत. बरेच जणांनी आपली आपली भूमिका तिथं मांडण्याचं काम केलेलं आहे. मी पण सांगितलेलं आहे किंवा माझंही मत त्याच्यामध्ये असं आहे की पहिलीपासून इंग्रजी आणि मराठी, जे इंग्रजी शाळेत शिकतात त्यांनी इंग्रजी मराठी त्याचं शिक्षण घ्यावं आणि पाचवीपासून हिंदी सुरू करावं. कारण माझं तुम्हालाही सगळ्यांना माहिती आहे की जो मराठीमध्ये लिहायला वाचायला शिकतो त्याला लिहिता आणि वाचता हिंदी पण लगेच येतं.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.